महाराष्ट्रातील जिल्हे वाढतील त्यावेळी चाळीसगाव देखील जिल्हा होणार आहे. याबाबतच्या सर्व प्रोव्हिजन करून ठेवले असल्याचे सांगत बारामतीच्या धर्तीवर चाळीसगाव तालुक्यातीलही 250 कोटीच्या RCC कॅनलचे काम 2 महिन्यात सुरू होणार असल्याची माहिती आमदार मंगेश चव्हाण यांनी देवळी तळेगाव गट मेळाव्यात दिली आहे.
त्यांनी सांगितलं की आता नवीन जिल्हे आम्ही प्रस्तावित करतोय. ती प्रक्रिया चालू झाल्या झाल्या मी हे 6 महिन्यात सगळं देवेंद्र भाऊंकडे बसलो, गिरीश भाऊंकडे बसलो, सगळं मंजूर केलं. जेव्हा ते जिल्हे होणार आहेत तेव्हा हे पॅरामीटर्स लागतील. उपजिल्हा रुग्णालय आहे का, उपप्रादेशिक कार्यालय आहे का, कृषीची जागा आहे का, सेंट्रलाइज बिल्डिंग आहे का, एक्साईजची बिल्डिंग आहे का, आणि त्यावेळेस ते जिल्हे होणार आहेत. जेव्हा केव्हा जिल्हा होईल, जेव्हा केव्हा चाळीसगाव हा जिल्हा करायची राहिल्या आपण त्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला हा हा शब्द अतिशयोक्ती वाटेल, पण एकटा चाळीसगाव जिल्हा होणार नाही, महाराष्ट्रातले 8 एक जिल्हे वाढणार आहेत. त्या दिवशी हा चाळीसगाव जिल्हा असेल. आजचा शब्द तुम्ही माझा लक्षात ठेवा की मंगेश चव्हाण, मी कदाचित त्यावेळेस 2 वर्षांनी होईल का 3 वर्षांनी होईल, मी आमदार असेल का नसेल हे तुम्ही ठरवायचंय, पण हा जिल्हा होणार आहे. आणि त्यावेळेस तुम्ही म्हणाल की या मंगेश चव्हाणने सगळे कार्यालय आणले म्हणून हा जिल्हा आज शासनाने केला. विकास हा करायचं एक प्रोव्हिजन असतात, एक टप्प्याटप्प्यात त्याला आपण प्रगती करायचं एक गणित आखतो. इतक्या वर्षापासून तुम्ही हे पाटचाऱ्या पाहिल्या, काय परिस्थिती पाटचाऱ्यांची तुमच्या? 70% तर तिथं, 40% तर दोनच गावांमध्ये लिकेज होऊन जातं. वर्षभराच्या आत मंजुरी करून घेतल्यात, गाजावाजा करत नाही. ज्या दिवशी मशनी येतील, आता हे इलेक्शन झालं की 2 महिन्यात मशनी येतील, टेंडरचं मंजुरी तर झाली, मी टेंडर काढतो, या अधिवेशनात ते पैसे येतील, ठरलेलं आहे. 250 कोटी रुपयाचे सर्व RCC canal जे बारामतीला जे सांगता ना, बारामतीला की आमचं आम्ही सुजलाम सुफलाम केलं, मी बारामतीच्या धर्तीवर आज इथं 250 कोटी रुपयाचे सर्व कॅनल RCC करायला घेतले भावांनी. त्याचे कागद विचारा, मला कोणीतरी विचारलं पाहिजे, दादा दाखवा त्याची प्रशासकीय मान्यता आहे का, त्याची काय प्रक्रिया आहे, एस्टिमेट झाले का, TS झाले का, तुम्हाला मी सगळे कागद पाठवतो. आज आपण या संदर्भात खूप पुढे चाललो गेलो आहे. आता काही लोकांना माझ्या विरोधात ते काहीच बोलत नाही, विकासावर बोलत नाही, त्यांना माहिती आहे हा याला कसला नाद नाही, शोक नाही, काही काही रिकामे कामांच्या भानगडीत नाही. आता बोलायचं काय याच्यावर?
Jan Jagar Marathi साठी सुनील पाटील, चाळीसगाव तालुका प्रतिनिधी.